नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, जरांगे पाटलांनी खरा आता शांतीत कार्यक्रम केलेला समोर आलेला आहे आणि शांत राहून कशा प्रकारे लढाई जिंकायची असते, एक प्रकारे रणमैदानात उतरल्यानंतर सुद्धा कशा प्रकारे आपल्या भूमिका पुढं सरळ राहून शांत राहून सुद्धा लढाई जिंकता येते, कुठेही न दाखवता की आपण लढाई सध्या लढत आहोत, अशा प्रकारे सुद्धा लढाई जिंकता येते, अशा प्रकारचा आता मनोज जरांगे पाटील पाटील यांनी दाखवून दिलेला आहे. ते म्हणजे घडलेलं असे की आता ऐंशी टक्के मराठा समाज हा ओबीसी होणार आहे, कुणबी प्रमाणपत्र ऐंशी टक्के मराठा समाजाला मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती समोर आहे. ते नेमकी माहिती काय आहे आणि लक्ष्मण हाकेंनी जो आज व्हिडिओ बनवला त्यामध्ये नेमकं काय समोर आलेले हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचा जो लढा आहे दोन अडीच वर्षापासून अगदी पाठपुरावा देऊन सतत लढा लढतात ते म्हणजे मराठा आरक्षणासाठी. आणि मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारे विधानसभा निवडणूक असो, लोकसभा निवडणूक असो, पार मनोज जरांगे पाटील यांनी मार्केट जाम केलेलं होतं. एकाच मुद्द्यावर निवडणूक आपली विधानसभा असो किंवा लोकसभा असो चालली होती, ती म्हणजे जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण. त्यानंतर जरी मनोज जरांगे पाटील गायब झाले असले किंवा मीडियावर न दिसता ते शांत झाले असले, त्यांचे आंदोलन शांत झाले असले, तरी सुद्धा जरांगे पाटलांनी मोठा कार्यक्रम केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कारण लक्ष्मण हाके यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये जे काही आकडे समोर आले, जे काही अहवाल समोर आलेले आहे, एका वृत्तपत्रानं जाहीर केलं होतं, त्यामध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याची माहिती समोर आली होती आणि दोन कोटी कुटुंबांना आता कुणबी प्रमाणपत्र म्हणजे ओबीसी चे प्रमाणपत्र मिळणार आहेत अशा प्रकारची माहिती आहे. म्हणजे दोन कोटी कुटुंब म्हणजे अठ्ठावन्न लाख नोंदी जर सापडल्या असल्या तर दोन कोटी कुटुंब म्हणजे सरळ सरळ ऐंशी टक्के मराठा समाज हा आता ओबीसी होत आहे यावरून समजत आहे. म्हणजे मध्ये काही मंत्र्यांच्या सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत बैठकी झाल्या होत्या, ते म्हणजे शिंदेचे मंत्री उदय सामंत असतील किंवा वेगवेगळे मंत्री असतील यांच्या सुद्धा बैठकी झाल्या होत्या. आणि खरंच आता मनोज जरांगे पाटलांनी जे काम केलंय ते कदाचित कुठल्याही लोक व्यक्तीला जमलं नसतं, कारण यामध्ये आता ऐंशी टक्के मराठा समाज मी आतमध्ये घालणार अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. ते म्हणजे कसं, तर ऐंशी टक्के गोर गरीब मराठा समाज या राज्यामध्ये आहे या मराठा समाजाला कुठंतरी आता आरक्षणाची गरज आहे आणि ते आरक्षण मी दिल्याशिवाय शांत बसणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटलांनी बऱ्याच वेळेस आपल्या वक्तव्यामधून केलं होतं, आपल्या बोलण्यामधून केलं होतं आणि पाटलांनी तो शब्द अखेर पाळल्याचं आज समोर आलेलं आहे. आणि ते पाळल्याची माहिती दिली आहे ते म्हणजे लक्ष्मण हाके यांनी, जे ओबीसी नेते म्हणवले जात आहेत आणि कुठंतरी ओबीसीच्या प्रश्नासाठी पुढं येत आहेत किंवा स्वतःला येऊ घालतायत अशा प्रकारचे नेते आहेत ते म्हणजे लक्ष्मण हाके, जे की कुठेही जातात, एखादा ओबीसीचा मुलगा किंवा ओबीसीची काही घटना घडली तर तिथे जाऊन आपलं भाषण देतात, अशा प्रकारचे हे लोक आहेत किंवा हे नेते आहेत. हे लक्ष्मण हाके आता असं अं जरांगे पाटलांनी जे काही काम केले त्याच्यावर आता बोललेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाटलांनी अशा प्रकारचं काही केलेलं असेल किंवा जर या एवढ्या लोकांना जर प्रमाणपत्र दिली तर कदाचित पाटील हे the great आंदोलन आंदोलन करते किंवा the great नेते होणार आहेत याच्यावरून आता सिद्ध होते. कारण मनोज जरांगे पाटलांनी दिलेला शब्द पाळलाच म्हणावा लागेल आणि ऐंशी टक्के मराठा समाज जो गोरगरीब मराठा समाज आहे तो आपल्या ओबीसी मध्ये घातलेला आहे, हे याचा आनंद हा अवघ्या महाराष्ट्रातील मराठा समाजाला होणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबद्दल आणि मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या कारनाम्याबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.